धक्कादायक! गोंदिया जिल्ह्यात चार महिन्यात एकशे चोवीस अपघात तर चौसष्ट मृत्यू. गोंदिया जिल्ह्यात मागील चार महिन्यात एकशे चोवीस अपघातांची नोंद झाली असून यामध्ये चौसष्ट जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. दुचाकीस्वारांकडून वाहतूक नियमांचे सातत्याने उल्लंघन आणि हेल्मेटचा वापर न केल्याने अपघातातील मृत्यूचे प्रमाण चिंताजनक पातळीवर पोहोचले आहे. बहुतेक अपघातात दुचाकीस्वारांचा सहभाग असून अपघातग्रस्तांपैकी सत्तर टक्के जणांनी हेल्मेट घातलेले नव्हते, त्यामुळे डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. या संदर्भात वाहतूक विभागाने नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन केले आहे. तसेच हेल्मेटचा वापर अनिवार्य असून त्यांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब व अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदिया जिल्हा वाहतूक शाखा ही कार्यरत आहे आणि गोंदिया जिल्ह्यात हे वाहतूक जे अपघात होतात, सदर अपघात मागील चार महिन्यामध्ये एकूण एकशे चोवीस अपघात झालेले आहेत आणि त्यामध्ये चौसष्ट जण मृत्युमुखी पडलेले आहेत. सदर अपघात रोखण्यासाठी मी नागरिकांना आवाहन करेन, त्यांनी हेल्मेट वगैरे कंपल्सरी पाळावे, वाहतुकीचे नियम पाळावे आणि हे अपघात रोखण्यासाठी आपण कारवाई देखील वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर सक्त कारवाई करत आहोत. या महिन्यात त्या तुलनेत गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये अपघाताची संख्याही कमी झालेली आहे.
हेलो एवरीवन, अगर आपने भी नासिक में नया घर लिया है, बंगलो लिया है या कोई कमर्शियल प्रोजेक्ट लिया है, लेकिन आप रहने को पुणे, मुंबई जैसे शहरों में हैं, तो ये वीडियो आपके लिए है. क्रिशिव इंटीरियर दे रहा है आपको आपका घर ब्यूटीफुली डिजाइन करने का मौका, वो भी बिना आपके नासिक आए. आप घर पर हो या शहर से दूर, हम आपको देते हैं आपके साइट के मेजरमेंट के हिसाब से three D design, regular updates और हंड्रेड परसेंट ट्रस्ट, ताकि आपका इंटीरियर आपके इमेजिनेशन जैसा हो. हमारी team premium finishing, trending designs और हंड्रेड परसेंट टाइम पे डिलीवरी की गारंटी देती है. साथ ही आसान ई एम आई पेमेंट ऑप्शंस, ताकि आपको बजट की टेंशन ना हो. ये सेवा सिर्फ उनके लिए है जिन्होंने नासिक में नया घर, बंगलो या कोई कमर्शियल प्रोजेक्ट परचेस किया हो. अगर आप भी ऐसे किसी को जानते हैं तो ये रील उनसे ज़रूर शेयर कीजिएगा. तो कॉल करें और अभी हमारे एक्सपर्ट से बात करें. हमारा एड्रेस है Krishiv Kitchen and Interiors, next to Jaishankar Lawns, near Golden Day School, Kailash Nagar, Panchavati, Nashik.